रायगडच्या सुधागड तालुक्यामधल्या पाली शहरामध्ये शेवाळे एंटरप्राइजेस या इलेक्ट्रॉनिक आणि होम अप्लायन्सेसच्या आकर्षक आणि सुसज्ज दुकानाचं भव्य उद्घाटन सोहळा विजयादशमीच्या दिवशी उत्साहात पार पडलाय. या उद्घाटनाच्या वेळी रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलाय. यावेळी उद्घाटन सोहळ्यासाठी सुधागड तालुक्यातील तसंच रायगड जिल्ह्यासह विविध ठिकाणाहून अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी आणि नागरिक सुद्धा मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी शेवाळे एंटरप्राइजेसला भेट देऊन शुभेच्छा सुद्धा दिल्या आहेत. यावेळी खासदार सुनील तटकरे आपल्या मनोगतामध्ये म्हणालेत की संदेश शेवाळे हे अत्यंत उमदे, कर्तबगार आणि प्रामाणिक असे उद्योजक आहेत. तरुण वयात त्यांनी व्यावसायिक क्षेत्रामध्ये उतरून समाजासाठी प्रेरणादायी पाऊल उचलले आणि त्यांच्या व्यवसायामध्ये सचोटी सुद्धा आहे. हा व्यवसाय उत्तरोत्तर प्रगतीपथावरती जावो हीच बल्लाळेश्वर चरणी प्रार्थना आहे. शेवाळे एंटरप्राइजेस ह्या ठिकाणी नामांकित कंपन्यांच्या अत्याधुनिक इलेक्ट्रॉनिक वस्तू, घरगुती उपकरणं आणि विविध आधुनिक सुविधा ग्राहकांसाठी उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. ग्राहक केंद्रित सेवा आणि वाजवी दर ही या दुकानाची जमेची बाजू ठरणार आहे. दिवसभर मान्यवर, व्यापारी, ग्राहक आणि नागरिकांनी उपस्थित राहून शेवाळे एंटरप्राइजेसला भेट दिली आहे. शुभेच्छांच्या वर्षाव सुद्धा करत असताना उद्घाटन सोहळ्याचं संपूर्ण वातावरण मंगलमय होतं.